अग्रणी नदीवरील धोकादायक पूल पाडून नवीन पूल बांधण्याच्या मागणीसाठी ग्रामस्थांनी केला थेट पुलावर आंदोलन. SANGLI च्या शिरढोण येथील अग्रणी नदीवरील असणारा जुना पूल धोकादायक बनल्याचा आरोप करत शिरढोण ग्रामस्थांच्या वतीनं थेट पुलावर आंदोलन करण्यात आलेलं आहे. रत्नागिरी नागपूर महामार्ग लगत असणाऱ्या जुन्या पुलावरून गावात येण्यासाठी वाहतूक सुरू आहे. मात्र हा पूल जीर्ण झालेला असून पुलावर खड्डे देखील पडले आहेत. पावसाळ्यामध्ये अग्रणी नदीला पाणी वाढल्यास सदरचा पूल कोसळू शकतो. त्यामुळे तातडीनं या ठिकाणी सर्व्हिस रोडवरील जुना पूल पाडून नव्यानं पूल बांधण्याच्या मागणीसाठी पुलावरच शिरढोण ग्रामस्थांच्या वतीनं निदर्शने करण्यात आली. यावेळी पुलाच्या मागणीसाठी जोरदार घोषणाबाजी करत सार्वजनिक बांधकाम विभागाने या जीर्ण पुलाकडे लक्ष द्यावं, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
अग्रणी नदीवर शिरढोण येथे हायवे लगत जो जुना ब्रिज आहे हा पूर्ण मोडकळीस आला असून तो कधीही पडण्याच्या अवस्थेत आहे. त्यावरती ST असेल, अवजड वाहने असतील, टू व्हीलर असतील, येथील हायस्कूलवरती जाणारी लहान मुलं असतील, ही सगळी मुलं ह्या ब्रिजवरून ये जा करतात आणि हा ब्रिज कधी पडेल असं शासन वाट पाहतोय का? गेली 6 वर्ष झालं हायवेचं काम सुरू व्हायच्या अगोदरपासून आम्ही या आग्री नदीवरती दोन्ही बाजूला हायवेला सर्व्हिस रोडवरती ब्रिज झाला पाहिजे ही मागणी करून आम्ही इथले गावकरी सगळे आम्ही त्यामध्ये मागणी करतोय. असं असताना सुद्धा अनेक वेळा आदरणीय नितीन गडकरी साहेब असतील, शासन दरबारी अनेक वेळा त्यांना भेटून निवेदन देण्यात आलेले आहे, मागणी केलेली आहे, तरीसुद्धा कोणत्याही परिस्थितीमध्ये शासन यामध्ये दखल घेताना दिसत नाही. इथल्या आमच्या तासगाव कुटुंबाचे विद्यमान आमदार असतील, आदरणीय रोहितदादा पाटील असतील, खासदार विशालदादा पाटील असतील, यांनीही पत्राद्वारे त्यांना मागणी केलेली आहे. असं असताना सुद्धा शासन यामध्ये कोणत्याही प्रकारची गंभीरपणे दखल घ्यायला तयार नाही. शासन राज्यभरामध्ये होत असलेल्या पुलं कोसळून जे काही जीवितहानी होत आहेत, दुर्घटना होत आहेत, तसेच दुर्घटना कवठेमहांकाळ तालुक्यातील शिरढोणमध्ये होण्याची शासन वाट पाहते का? यामध्ये शेकडो लोकांचा जीव घेण्याचं शासन वाट पाहते का, असा प्रश्न इथल्या गावकऱ्यांना पडलाय. म्हणून आज आम्ही इथले सगळे गावकरी एकत्रित येऊन या आमच्या शिरढोण येथील आगर नदीवरचा हा जो काय जुना ब्रिज आहे हा जो पडण्याच्या अवस्थेत आहे याच्यावरती आम्ही उभा राहून आज आम्ही मागणी करतोय की शासनानं तातडीनं लवकरात लवकर आगर नदीवरती शिरढोण येथे दोन्ही बाजूला कोणत्याही परिस्थितीमध्ये वर्षभराच्या आतमध्ये ब्रिज बांधावा. या पावसाळ्यामध्ये हा ब्रिज राहतोय की नाही अशा परिस्थितीची अवस्था यामध्ये झाली आहे. शासनाने याचं सर्वेक्षण करावं.
Bureau report, SBN Marathi, Sangli.